पोलिसांना गुंगारा देत सरकारच्या नाकावर टिच्चून पडळकरांची बैलगाडा शर्यत पार. सरकारच्या आणि पोलिसांच्या नाकावर टिच्चून भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि त्यांच्या समर्थकांनी बैलगाडा शर्यत पार पाडली आहे. कोणत्याही परिस्थितीत बैलगाडा शर्यत होऊ देणार नाही असा चंग शासन आणि प्रशासनाने बांधला होता. तरी काहीही झालं तरी शर्यत पार पाडणारच असा निर्धार पडळकर यांनी बोलून दाखवला होता. अखेर आज सकाळी पहाटे 5 वाजता पडळकर आणि समर्थकांनी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करून शासन आणि प्रशासनाला कात्रजाचा घाट दाखवला. गोपीचंद पडळकर आयोजित बैलगाडा शर्यतीला पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारली होती. गेल्या 2 ते 3 दिवसापासून सांगलीच्या झरे गावात आणि सगळ्या पंचक्रोशीत पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. त्यामुळे बैलगाडा शर्यत होणार की नाही अशी शंका उपस्थित करण्यात येत होती. मात्र पडळकर समर्थकांनी मोठ्या शितापीने पोलिसांना आणि प्रशासनाला गुंगारा दिला आहे.